नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार अडुसष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे आठ हजार सातशे छत्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दौडकडेगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तेराशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे solapur. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सात हजार चारशे सात क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे एक हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोनशे वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सतराशे चौतीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे चारशे एकोणऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे सात हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे चौदाशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे Lasalgaon. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे दहा हजार पाचशे चौदा क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे सहाशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे पंधराशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दहा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे पंधराशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे नऊ हजार पाचशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चांदवड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पाच हजार शंभर क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सतराशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे pimpalgaon बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली अठरा हजार क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे दोन हजार एकतीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सटाणा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे दहा हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर गेला आहे तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे सतराशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे तेराशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे गंगापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पाच हजार दोनशे वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेला आहे चारशे साठ रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे पंधराशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देवळा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर गेला आहे तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे सोळाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.